Welcome. Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर आमच्या घरी आज सत्यनारायणाची पूजा आहे आणि गणपतीमध्ये आम्ही सत्यनारायणाची पूजा करत असतो. तर पूजेची सर्व तयारी झाली आहे. तर आता आम्ही पूजा सुरू करतोय.
विद्याबलं देव बलं तदेव लक्ष्मीपदे ते संस्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषां देवशां वरदः. पश्चातातौ पुरस्तातौ उत्तरातातौ दक्षिणातातौ चोर्ध्वातातौ अधरातातौ सर्वतो वां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगत्. तृणावर्ताय नमः. यमलार्जुनभञ्जनाय नमः. उत्तालतालभेत्रे नमः. तमाल श्यामकाकृतये नमः. गोपगोपीश्वराय नमः. योगिने नमः. कोटिसूर्यसमप्रभाय नमः. इलापतये नमः. परंज्योतिषे नमः. यादवेन्द्राय नमः. वनमाल्यादि नूतनाकाशपतिकांचे सकळ पसरिले. जय देव जय देव दीनदयाळा सत्यनारायण देवा पंचारती वायू तुझ भक्तिभावा जय देव जय देव. पुनरपि पूजनी प्रसाद ग्रहण करिता तत्क्षणी कथेची नौका तरली.
सत्यनारायणाची पूजा झाली आणि त्यानंतर मी कॉलनीमध्ये आली आहे. तर कॉलनीमध्ये गणपती बसवला आहे आणि छोट्या मुलांनी स्टॉल लावले आहेत वेगवेगळ्या पदार्थांचे. तर ते बघण्यासाठी आली, त्याचा आस्वाद पण घेण्यासाठी आली आहे. आणि प्रगतीने इथे ओली भेळचा स्टॉल लावला आहे.
मला मजा आहे. मी आलो घरी जाऊन.
एक प्लेट भेळ आणि एक प्लेट ढोकळा.
ओली भेळ 10 रुपये.
छान आहे भेळ पण छान आहे, ढोकळा पण छान आहे.
जेवल्या
घे 5 रुपये चेंज केले का?
थोडं मिरची कमी टाक.
मम्मीला दे दादाला.
तीखा कम, मीठा करू.
चटनी डाल बेटा, और ज्यादा बहुत चटनी है.
चटणी डाल दे ना, चटणी नाही टाकली.
मिक्स कर बेटा त्याला व्यवस्थित.
एक प्लेट दे.
मिक्स कर, मिक्स कर. दोन.
जेवण झाल्यानंतर सर्वांनी आईस्क्रीमचा आस्वाद घ्यायचा.
मुलांनी स्टॉल लावला होता, तर स्टॉलला गेलो. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मुलांनी खूप छान छान पदार्थ बनवले होते, त्याचा आस्वाद घेतला. आणि नवीन ॲक्टिव्हिटी आहे तर मुलांनी तर फारच एन्जॉय केला. त्यासोबत कॉलनीतले सर्वांनी त्यांच्याकडनं वेगवेगळे पदार्थ घेतले आणि खाल्ले. सर्वांना फार आवडलं.
सगळ्या भावजाया, सगळं सगळं कुटुंब तिथे एकत्र येतं.
7 दिवस कोकणात असतात ना मुंबईकर पुष्कळ.
म्हणून एवढ्या गाड्या सोडायला. हा, तर जो आई वडिलांना सांभाळतो आणि जो मोठा आहे घरातला तेव्हा लहान आहे, जो तिथे राहतो कोकणात त्याला
7 दिवस कोकणामध्ये गणपतीचा फिक्स
आणि जास्त
स्वामिनी
मुलगी माझी.
अरे बापरे, संगच राहिलेला, संगच हे केलं. स्वामिनी तुमची मुलगी का?
स्वामीनी नाही आली का आज का?
अरे ती ढोल पथक उद्या त्यांचा ढोल पथक आहे.
उद्या प्रॅक्टिस आहे.
राजा.
बघूला या हिच्याबरोबरच राहायचे, आम्ही एकाच गल्लीमध्ये राहायचे ना स्वामी, तेच म्हटलं.
12 पर्यंत
प्रॅक्टिस कर रहे ना, प्रॅक्टिस कर.
गणपती बाप्पा की
जय. बदली झालती ना भद्रकालीला, पण इथले जे मेन आहे ते माझ्याकडे थांब म्हणतो म्हणजे
वो अभी ऐसे डांस चल रहा है.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे तू पार्वतीचा सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार, अग्रपूजेचा द्वार. श्री गजानना श्री गजानना तू पार्वतीचा सुकुमार रे, तुला.